नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी ना बटाट्याची ग्रेव्ही भाजी बनवणार इथं, म्हणजे खूप अशी जास्त पातळ पण नाही आणि जास्त अशी एकदम अशी सुकी भाजीसारखी बनवतो तर आपण त्या प्रकारची भाजी इथं मी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर इथे मी इथनं छान असे बटाटे किसून घेतले आहेत, म्हणजे हाताने आहेत ना, त्याचे ते साल वगैरे आहेत ना ते त्या सालरच्या साह्याने काढून घेतलेत सर्व. आणि इथे ना तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवायचं आहे, क्वांटिटीनुसार तुम्ही इथं बटाटे घ्यायचे आहेत. तर मी माझ्या क्वांटिटीनुसार मी इथं 5 ते 6 माणसांसाठी इथे ही भाजी बनवून घेते आहे, त्यासाठी इथनं मी हे बटाटे घेतले. तर छान हे सगळे साल असे आपल्याला इथं काढून घ्यायचे व्यवस्थित. आणि साल काढून घेतल्यानंतर आहेत ना मग आपल्याला हे सर्व असे याचे ज्या चकल्या आहेत ना अशा चकल्या बनवून घ्यायच्या. आणि चकल्या बनवताना पण आहेत ना जास्त अशा जाड नाही, पातळ नाही बनवायच्या आहेत, थोड्याशा जाडच ठेवायच्या आहेत. जाड याच्यासाठी ठेवायच्या आहेत ना की आपल्याला ह्या वाफून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वाफवायला जर गेलेत ना मग तुटणार नाही, याच्यामुळे ना थोड्याशा जाडच ठेवायचे. तर ह्या पद्धतीच्या आहेत ना आपल्याला ह्या चकल्या बनवून घ्यायच्या आहे. तर हे बघा, मी बाकीच्या चकल्या पण तुम्हाला बनवून दाखवल्या आहेत आणि अजून पण एक ट्रिक आहे ती पण मी तुम्हाला दाखवली. कारण कधी कधी काय होतं, हे लास्टचे जे बटाटे असतात ना ते व्यवस्थित आपल्याला आहेत ना असे नीट कापता येत नाही, तर त्यावेळेस थोडेसे छोटे पण कापून घेतले तरी पण चालतं. पण आहेत ना मी तुम्हाला जी ट्रिक मी वापरलीत ना ती ट्रिक तुम्हाला इथं मी शेअर करते माझ्या मी बनवलेली. आणि आता ते जेवढे कापून घेतलेत ना तेवढे काय करायचे, लगेच पाण्यामध्ये घालायचे. म्हणजे होतं काय की ते काळे वगैरे पडत नाही, लाल पडत नाही. आता मी काय केलं इथं आहेत ना हे एक ते सोलर आहेत ना ज्याने आपण साल काढले ते आहेत ना याच्यामध्ये घालून घेतलं आणि ना असं ठेवून आणि छान त्याचे काप करून घेतले. म्हणजे काय होतं की हाताने पकडायला जर गेलं ना तर व्यवस्थित पकडलं जात नाही आणि त्याचे ते थोडंसं राहतात ना ते व्यवस्थित होत नाही. म्हणून काय करायचं, हे असं पकडून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि मग शेवटचं राहिलं थोडंसं की मग ते असं हाताने करून घेता येतं आपल्याला. तर ह्या प्रकारे आहेत ना मी सर्व असे हे बटाटे आहेत ना व्यवस्थित त्याचे जसे चिप्स वगैरे करून घेतले छान असे थोडेसे जाडसरच आणि 2-3 पाण्याने धुवून घेतलेत स्वच्छ. तर स्वच्छ धुवायचे. आता हे आहेत ना हे बटाटे खराब वगैरे नाही आहे, पण मग कसं होतं ते थोडं थोडं त्याच्यामध्ये येतात ना बटाट्यांमध्ये, तसं असं ते आपण काढून घ्यायचं व्यवस्थित धुवून वगैरे घेतल्यावरती. तर ह्या प्रकारे सर्व बटाटे आहेत ना आपल्याला असे क्लीन वगैरे करून घ्यायचे छान पाण्यामध्ये आणि पाण्यामध्येच ठेवायचे. जेव्हापासून आपण जे बटाटे सोलतो आणि सोलून जेव्हा त्याच्या चकल्या करतो तेव्हापासून आपल्याला हे पाण्यामध्येच ठेवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर परत पुन्हा आहेत ना मी काय केलं, छान असे 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर काय केलं आहेत माहिती आहे का, त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेत. आणि आता इथे आहेत ना एक कढई घेतली छोटीशी, कढई घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना तेल घालून घ्यायचं आपल्याला. आता हवं तेवढं क्वांटिटीनुसार तेल घालायचं आहे आपल्याला. तेल घालून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आणि थोडीशी मोहरी पण घालायची. आता हे बघा इथं तेल तापलं आहे व्यवस्थित, त्याच्यामध्ये आहेत ना मी जिरे आपले मोहरी घालून घेतली. मोहरी फुलली व्यवस्थित की मग आपल्याला याच्यामध्ये आहेत ना थोडेसे जिरे पण घालायचे आहेत. अगदी थोडे थोडे घातलेत मी, छोटासा चमचा आहे हा, जास्त काही मोठा नाही आहे. तर व्यवस्थित हे असे फुलले आपले शहाजिरे आहेत हे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता पण छान असा तडतडला की याच्यामध्ये ना आपल्याला ह्याच्या चकल्या आपण बनवून ठेवल्या होत्या ना पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या, त्या चकल्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. तर त्या व्यवस्थित निथळून घ्यायच्या बरं का, अजिबात पण पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आपल्याला.
आणि छान अशात ना त्या निथरून वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून घेतलं, म्हणजे त्याच्यातलं ते पाणी वगैरे निथरून घेतलं की आपल्याला आहेत ना ह्या सर्व अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये आहेत ना हे बघा किती छान अशा त्याच्यात ती तडका वगैरे दिला आहेत ना आपण, तर खूपच मस्त दिसतो बरं का. आता तुम्ही आहेत ना जर तुम्हाला अशी सुकी भाजी जर बनवायची असली ना बिना मसाल्याची वगैरे, तर तुम्ही डायरेक्टली ना हे वाफून वगैरे घेऊन आणि नंतर याच्यामध्ये ना लाल तिखट फक्त वरतून घालून घेऊ शकता. ती पण भाजी खूप छान लागते. पण आहेत ना मी तर थोडीशी मसाल्याची भाजी बनवते, तर ती मसाल्याची भाजी एकदा तरी नक्की करून बघा, खूपच मस्त लागते. आता तुम्ही अर्धी याच्यामध्ये ना अर्धी ही सुकी भाजी करू शकतात आणि अर्धीत ना तुम्ही ती मसाल्याची भाजी पण बनवू शकतात. तर ऑप्शन आहे याच्यामध्ये, तर तुम्हाला जे पण ज्या प्रकारे पण आवडते ना त्या प्रकारे तुम्ही बनवा. तरी बघा इथं मी छान असे आहेत ना सर्व मिक्स करून घेतलेत. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं आणि झाकण ठेवलं ना आपल्याला एकदम मंद गॅसवरती हे होऊ द्यायचं. हे बघा किती छान असे आपले हे बटाटे आहेत ना एकदम शिजून असे छान तयार झालेत. बघा तुम्ही किती मस्त असे ते वाफले गेलेत. आता वाफल्यावरती काय होतं, थोडासा तुकडा होत असतो हलवताना वगैरे, पण व्यवस्थित हलवायचे आणि ते ना काळजी घ्यायची की याचे तुकडे होणार नाही. असं छान खालून असे आहेत ना ब्राऊन ब्राऊन पण झाले आहेत बरं का, आणि एकदम मस्त असे म्हणजे लागले पण नाही गेले कढईला वगैरे, आणि छान त्याचा कलर वगैरे पण चेंज झाला आहे. तर ह्याच प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे. हे बनवून झाले व्यवस्थित की त्याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचे आणि इथं मसाला बनवायला घ्यायचा आहे. आता मी इथं काय केलं, एका भांड्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आहेत ना त्याच्यामध्ये तेजपत्ते आणि थोडी हिरवी इलायची दोन घातले आहेत आणि एक आहेत ना असं सर्व हे घालून घेतले व्यवस्थित. तर हे मसाले वगैरे खडे मसाले घालून घेतले की त्याच्यामध्ये शहाजिरे पण घालून घ्यायचे आपल्याला. शहाजिरे घातले की व्यवस्थित आपल्याला ते दालचिनी वगैरे घालून त्याला अशी फोडणी देऊन घ्यायची ती व्यवस्थित. तर व्यवस्थित फोडणी त्याला बसली तडतडली की आपण जो मसाला केला आहे, आता मी ना आधी पण एक भाजी याच्यावरती टाकलीत मी व पनीर वटाण्याची भाजी जी केलीत ना त्याच्यासाठी जो मसाला बनवला होता ना तोच मसाला इथं मी साईडला ठेवलेला होता. पण जर तुम्ही हा मसाला जर बनवेल असता तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये पण सांगते. पण मी काय केलं, त्याच्यामध्ये तेल घेतले, तेलामध्ये थोडंसं हे सर्व घालून घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट पण घालून घेतले, थोडासा गरम मसाला घालून घेतला आहे, थोडीशी हळद घालून घेतली आणि धना पावडर घालून घेतली. तर याच्यामध्ये ना पनीर मसाला न घालता येत ना मी याच्यामध्ये आता जो मसाला वापरला आहेत ना मी याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मी छोले मसाला वापरला आहे. तर तुम्ही कोणत्या पण प्रकारचा मसाला यूज करू शकतात, गरम मसाला. आणि जो मसाला मी बनवून घेतलेला होतात ना ज्या भाजीसाठी, तो मसाला याच्यामध्ये घालून घेतला आहे. अगदी थोडासा घातला आहे, जास्त काही घातला नाही आहे मी, कारण की आपल्याला ही सुकी भाजी अशी बनवायची आहे, म्हणजे थोडीशी अशी लगबगीत बोलतोत ना आपण तशी भाजी आपल्याला ही बनवायची तिथं, म्हणून थोडासाच मसाला घालून घेतला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आणि एकदा हे व्यवस्थित त्याला तेल वगैरे सुटायला लागलं, छान हे कोट झालं, व्यवस्थित मिक्स झालं सर्व मसाले वगैरे, की मग आपल्याला याच्यामध्ये ना आता तुम्ही बघाच आता मी याच्यामध्ये ना समोर परत पुढे काय करते ते. तरी बघा हे छान असा हा मसाला आहेत ना आता आधी करून ठेवलेला होता ना, त्याच्यामुळे तो थोडासा थंड झालेला होता फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे, म्हणून तो आहेत ना व्यवस्थित असा गरम वगैरे करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. आणि फ्राय केल्यानंतर आहेत ना हे बघा, याच्यामध्ये ना छान असं जे बाकीचे जे होतेत ना जे बटाटे वगैरे, ते बटाटे पण हे बघा किती छान झालेले आहेत बघा. आणि थोडेसे थंड पण झाले आहेत, म्हणजे करून साईडला ठेवले होते ना आपण, तर त्याच्यामुळे. तर आता इथं हा छान असा हा मसाला आहेत ना आपला झाला. त्याच्यामध्ये जे गरम पाणी केलेलं होतं ना साईडला मी किटलीमध्ये, ते गरम पाणी ह्या मसाल्यामध्ये घालून घेतलं. आता तो मसाला एकदम व्यवस्थित होऊ दिला बरं का, आणि त्याच्यानंतरच घालून घेतला आहेत मी. आता मसाला काहीच नाही केला आहे आपण, जसं कोणत्या पण भाजीला बघा खोबरं, आलं, लसूण वगैरे हे सगळं, कांदा वगैरे भाजून आणि टोमॅटो वगैरे सगळं करून ते भाजून दळून घ्यायचं आणि ते ग्रेव्ही वगैरे परत तेलामध्ये छान शिजून घ्यायची आणि तो मसाला मी स्टोअर करून ठेवलेला होता. म्हणजे तुम्ही याच्या आधीची जर रेसिपी बघितलीत ना, त्याच्यामध्ये तो मसाला मी तयार केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. तर हे बघा, हवं तेवढं मीठ मी याच्यामध्ये घालून घेतलं. आता मीठ पण येत ना मी जास्त नाही घातलं आहे, थोडंसंच घातलं आहे, म्हणजे माझ्या क्वांटिटीनुसार मी घातलं आहे. तुम्ही पण तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. आणि याला एक उकळी सुटली याला, म्हणजे एक उकळी आली याला की मग आपल्याला याच्यात हे बटाटे घालून घ्यायचे. तर हे बघा, अशी उकळी याला साईडने यायला लागली होती आणि नंतर मी याच्यामध्ये हे बटाटे जे आपण शिजून घेतलेले होते ना ते बटाटे घातले. आता हे शिजून घेतलेले आहेत आपण, वाफून घेतले, सॉरी शिजून पण नाही म्हणता येणार याला, वाफून घेतलेत आपण हे बटाटे. तर वाफून घेतल्यानंतर आहेत ना याला अजिबात पण वेळ लागत नाही बरं का, त्याला जास्त वेळ तर बिलकुलच नाही ठेवायचं आहे, एकदम थोडा वेळ येत नाही याला, मग म्हणजे मिक्स होस तर आणि एखादी उकळी येवोस तर तर तेवढंच ठेवायचं आहे आपल्याला आणि नंतर गॅस बंद करायचा आहे लगेच. तर हे बघा, आता तुम्ही याच्यामध्ये थोडीशी अजून पण पातळ ग्रेव्ही पण करू शकतात, पण पातळ ग्रेव्ही जर करायची असेल तर हे काप आहेत ना अजून थोडेसे जाड करा आणि थोडेसे असे थोडे कच्चेच ठेवा, म्हणजे काही ते याच्यामध्ये शिजून जातात. ते बघा किती छान आपली भाजीला कलर, टेक्स्चर आणि जो थिकनेस पण आहेत ना तो पण खूप भारी आला आहे. तर ह्या प्रकारे भाजी आहेत ना तुम्ही खरंच नक्की करून बघा, खूप छान आणि भन्नाट भाजी तयार होते याची आणि टेस्ट वाव एकच नंबर. तर कुठे डब्याला वगैरे किंवा बाहेर वगैरे जायचं असेल तरी पण ही भाजी तुम्ही इथनं बनवू शकतात. तर खूपच मस्त झाली होती बरं का, एकच नंबर, त्याची टेस्ट अप्रतिम होती, खूपच छान होती. तर हे बघा इथं परत मी थोड्या वेळ त्याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, एकदम कमी लो टू मॅस असं गॅसवरती, लो टू मिडियमवरती. आणि छान आता इथं भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. आता मी इथं प्लेटिंग करते. इथं गॅस बंद करून टाकायचा आहे आपल्याला. आणि हे बघा किती छान अशी मस्तपैकी त्याला कलर, टेक्स्चर खूपच छान आलेलं आहे. एकदम मस्त भाजी बनवून इथं तयार झालेली आहे. तर अशीच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच छान एखाद्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा. हे बघा मस्त अशी भाजी इथं बनवून तयार आहे.